नमस्कार. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायदेवता मानलं जातं. शनी सर्व राशींना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. जेव्हा जेव्हा शनीच्या हालचालीत बदल होतो तेव्हा सर्व बारा राशींच्या जीवनावर त्याचा व्यापक प्रभाव दिसून येतो. काही राशींसाठी हा काळ शुभ ठरतो तर काही राशींसाठी हा काळ अशुभ ठरतो. यातच आता जूनच्या शेवटी शनीची चाल बदलणार आहे. जुलैच्या सुरुवातीपासून काही राशींवर त्यांचा मोठा प्रभाव दिसून येईल. शनी सर्वात कमी वेगात राशी बदलतो. एकाच राशीत शनी अडीच वर्ष राहतो. शनी सध्या स्वतःच्या राशीत म्हणजे कुंभ राशीत आहे. याच राशीत तीस जूनला शनीच्या स्थितीत परिणाम प्रत्येकाच्या जीवनात नक्कीच होणार आहे. हा परिणाम शुभ आणि अशुभ दोन्हीही असू शकते, परंतु विशेषतः तीन राशींसाठी हा काळ कठीण असेल, समस्यांनी भरलेला असेल. मेष रास. शनी होत मेष राशीच्या लोकांचा काळ बदललेला दिसेल. या काळात तुमच्या आयुष्यातील अडचणी वाढू शकतात. घरात कुटुंबासोबत, ऑफिसमध्ये सहकाऱ्यांसोबत छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात. जुलैपासून ते तीन महिने तुमचे मानसिक तणाव वाढेल. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अफाट मेहनत घ्यावी लागेल. शत्रू तुमच्यावर आर्थिक वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करील. अनेक क्षेत्रात तुम्हाला आर्थिक नुकसानही सहन करावे लागू शकते. तुम्हाला अडकलेले काम पूर्ण करण्यासाठी प्रवास करावा लागू शकतो. यात तुमचा बराच पैसा खर्च होईल. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना शनीच्या चालीमुळे अडचणीचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुमच्या जोडीदाराशी मतभेदही होऊ शकतात. जास्त खर्चामुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. तुमची तब्येतही बिघडू शकते. काही कारणास्तव तुम्हाला हॉस्ट हॉस्पिटलमध्ये जावे लागेल. व्यवसायात आर्थिक नुकसान होऊ शकते. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. वाढत्या आळसामुळे कोणतेही काम वेळेवर पूर्ण होणार नाही. विद्यार्थ्यांना अभ्यास करावासा वाटणार नाही. कुंभ रास. या राशीच्या लोकांसाठी शनीची चाल शुभ ठरणार आहे. न्यायालयीन प्रकरणामध्ये निर्णय पक्षात येणार नाही. या काळात कोणत्याही वादात अजिबात पडू नका, अन्यथा अडकू शकता. या काळात तुम्ही मानसिक तणावही असू शकता. तुम्ही वाहन चालवत असाल तर जपून चालवा, कारण इजा होण्याची शक्यता आहे. या काळात अनावश्यक वाद टाळा. जोपर्यंत शनी स्थितीत राहील तोपर्यंत कोणतेही नवीन काम सुरू करू नका. जुलैपासून ते तीन महिन्याच्या काळात तुम्हाला आर्थिक चणचणही जाणवू शकते.
संकटापासून बचाव करण्यासाठी हा खरा उपाय. शनीच्या चालीचा अशुभ परिणाम टाळण्यासाठी दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावा. मोहरीच्या तेलाने शनिदेवाला स्नान घाला. शनी चालिसाचा पाठ अवश्य करा. याशिवाय बजरंगबलीची पूजा करावी. शनिवारी सुंदरकांड पठण करावं. तसेच रोज हनुमान चालिसा वाचा. असे केल्याने शनीची नकारात्मकता प्रभाव खूप कमी होईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.